नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. विषय आहे पालकमंत्रीपद. एकूणच पालकमंत्रीपद या विषयावर बरीच चर्चा झालेली आहे. तीन पक्ष, महायुतीचे तीन पक्ष, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार यांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे एकत्र असले, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने यश विधानसभेत मिळवलं असलं तरी मंत्रिमंडळाचं वाटप, कुणाला मंत्रिपद द्यायचं आणि आता पालकमंत्रीपदाचं वाटप यावरून मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे. दररोज त्या संदर्भात बातम्या येत आहेत, कोण नाराज, कोण खुश, कोण कुठं गम कुठं खुशी, हा सगळा आपल्याला एकूणच विषय पाहायला मिळतोय. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये नक्की काय होतंय? सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आणि चौघांना 4 ठिकाणी पालकमंत्री पद मिळालेत. त्यातला विशेषतः मकरंद पाटील किंवा जयकुमार गोरे यांनी फारशी खळखळ केलेली नाही. यांच्या समर्थकांनी फार कुठे काही घोषणाबाजी, चुकीचं झालं आम्हाला बदलून द्या, असा कुठे सूर आपल्याला ऐकायला आलेला नाही. मात्र शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळेल अशी एक जोरदार लोकांची एक मनापासूनची इच्छा होती, अपेक्षा होती. आणि मागचा कालखंडामध्ये शंभूराज देसाई हे पालकमंत्री होते, तर आता त्याच्या ऐवजी म्हणजे पालकमंत्र्यांमध्ये बदल थोडा असावा याकरता शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पालकमंत्रीपद दिलं जावं अशी एक सुप्त भावना आणि कार्यकर्त्यांची तर उघड भावना या संदर्भात होती. मात्र शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना लातूर इथं पालकमंत्री म्हणून पाठवण्यात आलं, तर पुन्हा एकदा शंभूराज देसाई हे इथले पालकमंत्री झाले. आता हे जरी झालेलं असलं, शंभूराज देसाई सातारा जिल्ह्यातले आहेत, साताऱ्यातच पोवई नाक्यावर त्यांचं घर आहे, किंबहुना ते त्यांचं शिक्षण साताऱ्यात झालंय, ते सातारकरच एका अर्थाने आहेत, पाटणमध्ये त्यांचं घरदार आहे, सगळं आहे, पण साताऱ्याशी त्यांची अतिशय जवळची ओळख आहे, सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं कार्य आहे. तसंच शिवेंद्रसिंहराजे भोसले हे तर सातारा गादीचे वारसदार आहेत आणि साहजिकच सातारकरांच्या मनामध्ये तीव्र इच्छा होती की 5 वेळा विधानसभा जिंकलेला आपला नेता जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावा. हे झालेलं नाहीये आणि साहजिकच त्यांच्या समर्थकांनी, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या समर्थकांनी 26 जानेवारीचं जे काही ध्वजवंदना असते ती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा जिल्ह्यामध्ये व्हावी अशा पद्धतीचं एक मागणी केलेली आहे.
यामध्ये मी नावं सांगत नाही, कारण बऱ्याच लोकांची आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी आम्हाला ह्याबाबत सांगितलेलं आहे. तर बऱ्याच मंडळींनी हे सांगितलंय, उपोषण करू, अन्यथा असं करू, तसं करू, आंदोलन करू, या पद्धतीचे विचार पण जाहीरपणे पत्रकार परिषदा घेऊन किंवा निवेदनं देऊन करण्यात आलेले आहेत. आता हा इतका सोपा भाग नाही की ह्याचं मंत्रिपद काढलं, पालकमंत्रीपद आणि त्याला दिलं, त्याचं काढलं, ह्याला दिलं, एवढं होत नाही. अर्थात हे वर्ष तसंच जाईल, कदाचित खांदेपालट झाली तर पुढच्या टर्मच्या वेळी आपल्याला ते मिळू शकेल. मात्र आजही पालकमंत्री पदावर शिवेंद्रसिंहराजे भोसले असावेत अशी एक इच्छा आहे. याच्या मागचं कारण खरं तर यांचं शंभूराज देसाई यांचा जो काही सायरन वाजायचा साताऱ्यात सारखा, तिथपासून ते त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीपर्यंत सगळ्यांच्या बाबतीतच ते येत होतं. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कार्यपद्धत त्यांची एक त्यांची शैली होती शंभूराज देसाई यांची निर्णय घेण्यात, आणि अर्थात ती वाईट होती असं म्हणणं आपलं योग्य होणार नाही, कारण संसदेचे आपल्या विधानसभेचे उत्तम संसदपटू म्हणून त्यांना किताब दिला गेलेला आहे. त्यामुळे काही ठिकाणी कठोर निर्णय घेण्याच्या बाबतीत असेल किंवा ते कोणाचं ऐकत नसतील या संदर्भात असेल किंवा ज्यांचं नको त्यांचं ऐकत असतील असंही लोकांचं म्हणणं असेल या संदर्भात असेल, अशा अनेक गोष्टी होऊ शकतात. आणि त्यामुळेच आता हे मंत्रीपद, पालकमंत्रीपद आहे ते बदलावं आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना ते पद द्यावं अशा पद्धतीची मागणी आपल्याला होताना पाहायला मिळते. शिवेंद्रसिंहराजे यांनी ते स्वीकारलेलं आहे आणि खरं तर एक अतिशय सुंदर त्यांनी वाक्य सांगितलंय की मी माझी सिक्युरिटी आणि जे काही पायलट कार वगैरे होत्या त्या देऊन टाकल्या. याचं कारण असं होतं की जेव्हा मी गर्दीच्या ठिकाणी असतो आणि सायरन वाजत येतो तेव्हा सर्वसामान्यांची भावना काय असते ही मला माहिती आहे आणि ती भावना माझ्या बाबतीत निर्माण होऊ नये असं मला वाटतं, म्हणून मी कुठलाही सोपस्कार घेतला नाही. खरं तर या पद्धतीचं वर्तन असणारा जर मंत्री पालकमंत्री म्हणून लाभला तर नक्कीच सगळ्यांना आनंद होईल आणि एक नवीन इनिंग साताऱ्यामध्ये वेगळ्या अर्थाने सुरू होईल असं वाटतं. तेव्हा ही 15 ऑगस्टपर्यंत तरी हे होईल का हा आपण विचार करूया, कारण 26 जानेवारीला हे होणं फारसं शक्य वाटत नाहीये. मात्र 15 ऑगस्टला हे होईल का किंवा व्हावं अशी जी लोकांची इच्छा आहे त्या पद्धतीने झालं तर काय होईल हाही आपण विचार करूया. अर्थात तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. धन्यवाद.